कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
उन्हामुळे दुपारी घराबाहेर निघणं मुश्किल होत आहे. राज्यात उन्हाचा पारा चांगलाच वाढलाय. बहुतांश भागात दुपारचं तापमान 40 पार करण्याच्या दिशेने वाटचाल करतंय, तर अनेक ठिकाणी तापमान 40 अंशाच्या पुढे सरकलंय. हवामान विभागाने विदर्भात उष्णतेच्या लाटेचा इशारा दिलाय. दक्षिण महाराष्ट्रात आज काही भागात ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी किरकोळ पावसाची शक्यताही हवामान विभागाने दिली आहे. विदर्भात उन्हाचा पारा चांगलाच वाढलाय. आज अकोला, चंद्रपूर आणि यवतमाळ जिल्ह्यात काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलाय. अमरावती, नागपूर, वर्धा जिल्ह्यात काही ठिकाणी आज उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलाय. तर उद्या यवतमाळ, वर्धा, नागपूर आणि चंद्रपूर जिल्ह्यात काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलाय. विदर्भातील अकोला, अमरावती, ब्रह्मपुरी, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, मालेगाव आणि सोलापूर जिल्ह्यात तापमान 40 अंशाच्या पार पोहोचलंय. राज्यात वाढत्या उन्हामुळे दुपारी घराबाहेर पडणं अशक्य होत आहे. राज्यातील तापमानातील चढ उतार कायम राहतील असा अंदाज हवामान विभागाने दिलाय.